नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. वर्ष 77वा प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून लिंगायत फाउंडेशनतर्फे चला चला आदिवासी पाड्यावर एक हात प्रेमाचा मदतीचा या उपक्रमांतर्गत आज दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी अनाथ व गोरगरीब गरजू विद्यार्थी तसेच नागरिकांना कपडे, शालेय साहित्य व खाद्यपदार्थांचे वाटप करण्यात आले. सर्वप्रथम इडोळी पाड्यावर भेट देऊन तेथील लहान मुले व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या व त्यांना शालेय उपयोगी वस्तू, कपडे तसेच खाद्यपदार्थ वितरित करण्यात आले. त्यानंतर नांदगाव कोहळी पाड्यावरही मोठ्या प्रमाणात साहित्य वाटप करण्यात आले. या उपक्रमातून लिंगायत फाउंडेशनने प्रजासत्ताक दिन खऱ्या अर्थाने सामाजिक सेवेसाठी समर्पित केला. यावेळी लिंगायत फाउंडेशनचे अध्यक्ष अनंतदादा दंदने, लिंगायत संघर्ष समितीचे अध्यक्ष संदीप मामा झारेकर, निलेश हिंगमिरे, गोरख गडकरी, नवनीत गडकरी, संदीप लिंगायत, संतोष गाडे, गणेश डबे, हेमंत लिंगायत, अमोद लोहारकर, कैलास राजमाने, ओमकार निळकंठ आदी सदस्य उपस्थित होते. तसेच हेंदुलीपाडा व नांदगाव कोहळी येथे रामदास शीद यांच्या नेतृत्वाखाली सनू बुरबुडे, काशीराम बांगारे, सक्रू शीद यांचे सहकार्य लाभले. ब्युरो रिपोर्ट, रामदास शीदसह स्टार लोकशक्ती न्यूज, त्र्यंबकेश्वर.
नवनीत भाऊ आणि गोरख भाऊ यांनी आमच्या हेदुलीपाडा या गावात स्वच्छ कपडे आणि एकदम नवीन कपडे आणि 26 जानेवारी निमित्त जे माझ्या महिलांना, मुलांना जे फराळ वाटलं, त्यांचे मी आभार मानतो.
77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त लिंगायत फाउंडेशनचे सर्व सहकारी नाशिक रोडवरून हेदुलीपाडा येथे आपल्या बांधवांना, आदिवासी बांधवांना गरजवंत वस्तू व खाऊचे वाटप करण्यासाठी आज हेदुलीपाडा येथे सर्व आमचे सहकारी आले आहेत. मोलाचं दरवेळेस आम्हाला सहकार्य असते ते रामदास भाऊ यांचेही खूप खूप आम्ही अभिनंदन करतो आणि धन्यवाद म्हणतो की रामदास भाऊ आपल्या हेदुलीपाड्यासाठी काही ना काही उपक्रम राबवत असतात. त्यापैकी हा एक उपक्रम आम्ही गेल्या 7 वर्षापासून हेदुलीपाड्याला येऊन आपल्या आदिवासी बांधवांना काही ना काही देण्याचा आणि चांगले विचार देण्याचा प्रयत्न लिंगायत फाउंडेशन करते. खूप खूप धन्यवाद रामदास भाऊ, आम्हाला तुम्ही ही संधी दिल्याबद्दल.
धन्यवाद.